आता आजीची आठवण आली. जय जय सद्गुरू आणि साईबाबांच्या मंदिरात जायचंय त्याला. हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो आता लगेचच आबोलीची मंगळागौर येणार आहे आणि आम्हाला गावाला जायचं आहे राखी पौर्णिमेनिमित्त. सो बॅग भरायची राहिली आहे, तर सो चला आता आधी आपण फुले मार्केटला जाऊया, कारण मला पण काहीतरी शॉपिंग करायची आहे आणि आबोलीसाठी पण शॉपिंग करायची आहे. आणि आज जळगावला विष्णू मनोहर शेफ येणार आहे, सो आपल्याला त्यांनाही बघायला जायचं आहे. त्यांचा जो कार्यक्रम आहे, शंभूराजे घरी राहणार आहे, मी एकटी जाणार आहे. सो चले. आमच्याकडे प्रचंड ऊन आहे, प्रचंड. आणि आता आधी मी फुले मार्केट जाते आणि तिथून पुढे मग ते विष्णू मनोहर येणार आहे ना, त्या ठिकाणी जायचं आहे मला. गाडी पार्क केली फुले मार्केट समोर, आता जाऊयात मार्केटमध्ये. मार्केटला राख्या आलेल्या आहेत, मलाही घ्यायच्या आहेत. आणि आता गर्दी झाली आहे, रक्षाबंधनच्या शॉपिंगची गर्दी चालू झाली आहे. टॉप बघा, मस्त मस्त आहे, पण ते पाहायचे नाही आहेत. मला जायचं आहे या अमर मेटलमध्ये. सो मुलींना काय देणार ना हा प्रश्न होता. त्यांच्याकडून तो देणार आहे, पण दोघीकडची एकाच ठिकाणी होणार आहे, म्हणून मी आता आली आहे. म्हटलं जरा डबे बघूयात, उपयोगात आली पाहिजे अशी वस्तू हवी आहे. आता आपण की शॉपिंग रह गई है, वो कंप्लीट किया जाए. सगळे राखीची खरेदी करायला आले, मला पण यायचंय खरेदी करायला, राखी घ्यायला यायचंय सगळ्यात मुळात तर आधी. आज मार्केटला बायकांचीच गर्दी आहे आणि सगळ्यांची धावपळीच आहे आपल्या भावांसाठी राख्या बघायची. सो राख्या घेतल्या गेल्या आहेत बघा, अशा घेतल्या मी 6. आत्ता आजीची आठवण आली की मी बघताना अशा बघितल्या की जरा नाजूक दाखव रे दादा, आणि असं म्हटलंय त्याला, आणि नाजूक घेतलंय. दाखव दादा एक. हे बघा, अशा राख्या घेतल्या मी नाजूकमध्ये. आणि माझी आजी माझ्या विरुद्ध होती, ती म्हणायची एवढं मोठं फूल पाहिजे हातावर, मनगटावर, अशी राखी ती शोधायची. म्हणजे हे पण तिला लहान वाटायचं की म्हणजे आम्हाला नाही आवडत अशा राख्या आणि तुमच्यासारख्या नाजूक. आज उद्या परवा 2च दिवस राहिले ना आता राखीला, त्यामुळे प्रचंड गर्दी झाली आहे. आणि यानंतर तर आणखीन राहील, कारण सगळ्या माहेरी आलेल्या जातील. कानातले बघूयात. फुले मार्केटमधून आता घरी जायची वेळ आलेली आहे, कारण आधी घरी जाते, माझ्याकडचा सामान ठेवते आणि मग मला जायचं आहे रोटरी भवनला, जिथे ते शेफ विष्णू मनोहर येणार आहे. किंवा विचार करते डायरेक्ट चालली जाते, असं काहीतरी करावं लागणार आहे आता. सो गाईज, कार्यक्रमाच्या ठिकाणी तर मी बरोबर आली आहे, कारण या साईडला मी अजूनपर्यंत कधीच एकटी आलेली नव्हती, पण आज मात्र आली आहे. आणि आल्या आल्या आधी पप्पांना फोन केला की मी बरोबर ठिकाणी पोचली आहे. आता खरंच ते शेफ येत आहे की नाही आपल्याला पुढे कळेलच. आणि सेकंड रोमध्ये बसलं की आम्ही फ्रंटला आम्हाला दिसले पाहिजे म्हणून. कार्यक्रम सुरू होण्याआधी चहा सुरू झाली आहे, चहा पार्टी. सगळ्यांना चहा घ्यायला सांगितलं आहे आणि सगळे चहा आवडीने घेत असल्याने 4:30 झाले तर लगेच घ्यायला पण येऊन गेले.
विष्णु जी का आगमन हो चुका है. हम सभी लोग तालियां बजा के उनका स्वागत करेंगे. दिल से करना चाहिए. दिल से विष्णु जी का स्वागत करते हैं सुपर शॉप की ओर से. जलगांव में स्वागत होना हो रहा है, ऐसे उनको लगना चाहिए. उतने जोर से तालियां बजनी चाहिए क्योंकि बच्चे भी यहाँ पे हैं.
असं मी व्यक्ती झालो की फूडशी रिलेटेड 29 वर्ल्ड रेकॉर्ड केले आहेत आणि त्याचं 80% श्रेय मी जळगावला देतो. वर्ल्ड रेकॉर्ड केल्यानंतर मग एकामागोमाग कसे वर्ल्ड रेकॉर्ड होत गेले ते माहीत नाही मला. कुंभमेळ्याला 11,000 किलो हलवा बनवला. इव्हन तुम्ही रेग्युलर ज्या पुऱ्या करत असाल, पुऱ्या पुऱ्या, तर दोन वाट्या पुऱ्या बनवताना त्याच्यामध्ये अर्धी वाटी भगरीचं पीठ. ते भगरीचं पीठ घातल्यानंतर त्या पुऱ्या तेल कमी पितात आणि कमी तर पितात, नरम पडत नाही. तुम्ही पाहत असाल की गरम पुरी खाताना आपण खाऊन घेतो, पण तीच थंड झाली की त्याला तेल सुटलेलं दिसतं. ठीक आहे ना? तर हा तर प्रकार तुम्हाला की दोन वाट्या कणिक आणि अर्धी वाटी भगरीचं पीठ असं मिक्स करून त्याची जर उसकी यदि आप पुरी बनाते तो वो पुरी तेल पिएगी नहीं. तेव्हाच नुकता नटसम्राट आला होता, नटसम्राट नावाचा चित्रपट, आणि त्याच्यामध्ये एक स्वगत होतं, ते नाना पाटेकरांचं स्वगत होतं, "To be or not to be, that तर त्या स्वगत ते मला आवडायचं, मी ते पाठ केलं होतं.
To be or not.
तुम्हाला नटसम्राटचं, <clears throat> "To be or not to be, that is the question." Nana पाटेकरांचा, "To be or not to be, that is the question." जगावं की मरावं एकच सवाल आहे. या दुनियेच्या विस्तीर्ण उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, बेफाम, लाचार आनंदानं. विधात्या, तू इतका कठोर का झाला? अरे, एका बाजूला ज्यांना आम्ही जन्म दिला ती मंडळी आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तू सुद्धा आमच्याशी असं वागतो. मग या विस्कटलेल्या देहाचे साखळी घेऊन या थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोका द्यायचं रे? कोणाच्या पायावर डोका द्यायचं? To be or not to be, that is the question. Tu P किंवा खा एकच सवाल आहे, डायटिंग. बघावं की खावं एकच सवाल आहे, डायटिंग. या किचन मधल्या विस्तीर्ण डायनिंग टेबलवर पसरलेल्या वेगवेगळ्या चवदार, चटकदार पदार्थांकडे नुसतंच बघावं की पाडून टाकावा फडशा त्या सगळ्या पदार्थांचा आणि करावा सर्वांचा शेवट, लाडवाचा, गुलाबजामचा, जिलबीचा, मालपुव्याचा आणि शेवटी या डायटिंगचा सुद्धा. अहो, लवलवत्या जिभेच्या टोकानं त्या पुरणपोळीला असा डंक मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही.
पण अशानं माझं वजन पुन्हा वाढू लागलं तर? त्या नावाखाली आम्ही ओझं सुख गिळत बसतो, सहन करतो आमच्या चटोरेपणावर होणारे परिणाम, भरत बसतो डायटिशियनची भरमसाठ बिलं आणि अखेर आमच्याच घरात चोरासारखे डबे उडकत बसतो वेगवेगळ्या फराळाच्या पदार्थांचे. अन्नपूर्णे तू इतकी कठोर का झाली? आता धावा देवाचा. अन्नपूर्णे अगं तू इतकी कठोर का झाली? एका बाजूला जिला आम्ही वेगवेगळ्या पदार्थांच्या चवी खाऊ घातल्या, ती आम्हाला डिवचते आमची बायको, हे खाऊ नका ते खाऊ नका, आणि दुसऱ्या बाजूला तू सुद्धा आमची पोटं वाढवते. मग या विस्कटलेल्या देहाचे गोळे करून या ढेरपोट्यांनी कोणत्या हलवायच्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं ग? कोणत्या हलवायच्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं? तू पी किंवा खा, एकच सवाल आहे, डायटिंग.
सो विष्णूजींचा कार्यक्रम बघण्यासाठी मी आली होती आणि माझ्या या सबस्क्रायबर्स आहेत आपल्या. हां, या सबस्क्रायबर त्यांनी मला मागून आवाज दिला की तुझे व्हिडिओ बघते म्हणून. मी फोटो काढून घेतला मी. आणि चला आता भरपूर उशीर झालेला आहे, घरून फोन येण्याच्या आत आपल्याला निघायचंय. भेटू घरी जाऊन. काय फेकून मारतो रे मला? हां, काय फेकून मारतो? हे फुले मार्केटला पण गेली होती आणि आम्हाला मंगळागौरीसाठी जे काही साहित्य द्यायचंय. का बरं मारताय मला दोघांच्या दोघं? सो मी आता घरी आली आहे आणि बघा नेल पेंट आणले मी, मस्त पिंकी पिंकी कलर मस्त दिसतोय. आज मी शेफ विष्णू मनोहर यांना पण भेटून आले. हां ठीक आहे. खराट्याच्या काड्या आणल्या खेळायला आणि खराट्याच्या काड्यांनी काय काढलाय म्हणून? टी फॉर टायगर काढलाय बघा. टायगर झोपायचं नाही आहे. टी काढून दाखव टी. आता ए काढून दाखव भैया. हा शंभू, हे बघ, एक एक काडी अशी ठेवायची, दुसरी काडी अशी आणि छोटी काडी इथे ठेवलं की काय झाला? शंभू पटकन सांग, आईने काय काढून दाखवलं? शंभूचं टी आणि एलच काढण्यात चाललंय. दिव्यांश काय काढलं हे? A for apple. Shambhu, हा. शंभूने बघा, तुम्हाला दिसतंय का? एल काढलाय आणि टी काढलाय. दिव्यांशने काय केलंय दिव्यांश तू? हा, काड्या तोडून ठेवलाय. Good boy, good boy. काय वाजवते हा मी? शंभू राजांची फरमाईश आहे. कुठे कुठे जायचंय शंभूला? जो जो सद्गुरू आणि साईबाबांच्या मंदिरात जायचंय त्याला. चला आता, चला पटकन गाडीवर उभे राहा. चला, आई घेऊन चलते. शूज काढले, चला. आज शंभूची इच्छा होती की आपण महाराजांच्या मंदिरात जावं आणि गुरुवारही आहे, सो आम्ही आलेलो आहोत.
नमस्कार कर, टेको डोकं करा, पादुकांना नमस्कार, नमस्कार करा दे. शंभूची इच्छा होती मनापासून, म्हणून महाराजांचं दर्शन झालं आणि पिठलं, पोळी, बुंदी आणि केळाचा आम्हाला प्रसादही मिळालाय शंभूमुळे. या प्रसाद घ्यायला. तू काय खातो? बुंदी खा. छान छान आहे बुंदी, बरं खा. आणि आज नेहमी सारखीच गर्दी आहे, आम्ही नेहमी येतो या मंदिरात. ओ छान आहे बुंदी, बरं खा. मी स्वतः देखील साईबाबांच्या मंदिरात आली नाहीये, या ती चालू होणार आहे. सो चला आज साईबाबांचं दर्शन घेऊयात. शंभू नमस्कार कर. इकडे बघा इकडे. या मंदिरात मी पण जास्त येत नाही आणि आज आलो. इथे प्रसाद वाटप चालला आहे. साईबाबांच्या मंदिरात खिचडी मिळाली आहे शंभूला आणि मला वेगळी, आणि जलेबीचा प्रसाद मिळालाय. आता हे घेऊन घरी जातो. साईबाबांचं दर्शन घेतलं, लेकराने म्हटलं प्रसादही मिळून गेला. चलायचं घरी? चला पाय धुवा राजा बेटा, राजा बेटा, सोनोली पाय धुना. सो गाईज जस्ट घरी आलेलो आहोत आणि खूप छान वाटलं. मी आज शेफ विष्णू मनोहर यांना पण भेटली, त्यांनी पण खूप छान छान रेसिपीज आणि लहान मुलांसाठी होता तो खरं तर खाऊ आणि गप्पा, तिथे जाऊनही मला खूप छान वाटलं आणि मजा आली. हा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.